इचलकरंजी इथं कामगारांची संख्या मोठी आहे त्यामुळं महाराष्ट्र राज्य कामगार विमा योजनेचा इथं दवाखानाही आहे या दवाखान्याची इमारत अत्यंत जुनी असून कामगारांनाही या दवाखान्यात आरोग्याच्या सर्व सुविधा मिळत नाहीत या दवाखान्याला जोगलेल्या खाजगी रुग्णालयातही कामगारांची गैरसोय होत असल्याच्या तक्रारीही वाढत आहेत या पार्श्वभूमीवर योजनेचे मुंबईचे आयुक्त रवींद्र चव्हाण यांनी विमा दवाखान्यास भेट देऊन पाहणी केली यावेळी आहे त्याच ठिकाणी दवाखाना अद्ययावत करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत त्यामुळं दवाखान्याची इमारत जागा आणि इथं मिळणाऱ्या सुविधा तसंच अद्ययावत करताना आवश्यक सुविधांबाबत अधिकाऱ्यांकडून त्यांनी माहिती जाणून घेतली यावेळी योजनेचे कोल्हापूर विभागाचे वैद्यकीय प्रशासन अधिकारी मिलिंद चौधरी प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयश्री जावडेकर वरिष्ठ लिपिक प्रशांत चंदन शिवे लिपिक राकेश हंकारे अवधूत यादव उपस्थित होते दरम्यान कामगार संघटनांचे प्रतिनिधी सुनील बारवाडे शहाजी भोसले आनंद कांबळे संजय पोवार अनिल खोत यांनीही आयुक्त चव्हाण यांची भेट घेऊन कामगारांना येणाऱ्या समस्या मांडून दवाखान्यात आवश्यक सुविधा मिळाल्याची मागणी केली